ओम नमो आदेश. ग्रहण काळात केलेली एक चूक म्हणजे आपल्याला आपला वर्ष खराब जातो, कोणाकोणाची एक पिढी खराब जाते. कारण गुरुत्वाकर्षणच्या शक्तीमुळं समुद्राला भरती आणि ओटी येते. तर विचार करा, चंद्रग्रहणाचा परिणाम आपल्या मानसिक मनुष्यावर किती परिणाम होतो. गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे समुद्रात पाणी खालीवरी होतं, तर चंद्रग्रहणामुळं आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं, म्हणून आपल्या शरीरावर 80% परिणाम होतो. म्हणून सर्वांनी ग्रहण काळात सर्वांनी एकही चूक करायचं नाही, कारण ही निसर्गचक्र आहे. निसर्गचक्राच्या नादी कोणी लागायचं नसतं, निसर्गाच्या नियमानं आपण चालायचं असतं. ह्या काळामध्ये मांस मटण अजिबात खायचं नाही, कारण भयानक वाईट शक्तीचा प्रादुर्भाव, 90% शक्ती वाईट शक्ती जागृत असतात. ते मांस मटण मच्छी खाल्लात ह्या टाइमला वाईट शक्ती आणि चांगल्या शक्ती दोन्ही समतोल चालतात. ह्या टाइममध्ये तुम्ही जर वाईट काही खाल्लात, बरोबर तुमच्यावरती अटॅक 100% अटॅक करणार. ग्रहण काळात मंत्रशक्ती हजारो पटीनं वाढलेली असते. तुम्ही एक माळ जप केलात त्याचं 1000 टाइम्स त्याचं एनर्जी त्याच्यामध्ये कन्वर्ट होतं. म्हणजे ग्रहण काळामध्ये जे आपण मंत्र म्हणतो त्याची हजारो पटीने शक्ती वाढलेली असते. मग तुम्हाला गुरुमंत्र जर जप दिलेला आहे, तुम्ही गुरुमंत्र जप करा, गुरुमंत्र जप करा. तुम्हाला तुमचा इष्टदेव कोणता आवडता देव आहे, तुम्हाला मागे सांगितले व्हिडिओमध्ये, तुमचा आवडता देव इष्टदेव, त्याचा मंत्र तुम्ही जप करा. समजा तुमचा कोणता मंत्र आहे, तुमचा गुरूंचा मंत्र आहे, गुरुमंत्र जप करा. ग्रहण काळामध्ये गुरुमंत्र जप करा, तुमच्या इष्टदेवांचा मंत्र जप करा, लाखो पटीनं त्याची शक्ती वाढलेली असते. प्लस ग्रहणचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या शरीरावर होतो. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात ते चंद्राचं किरण त्याच्या शरीरावर पडू नये. जर त्यांच्या गर्भवती महिलाच्या जर शरीरावर उदरावर जर ते किरण पडला, त्या येणाऱ्या लेकराचा म्हणजे तो येणारा मुलगा वंश खराब करतो. एवढी शक्ती त्या चंद्रग्रहणामध्ये असते, किरणामध्ये असते, पूर्ण वंश खराब होतो. लक्षात ठेवा, हे खूप मोठा विषय आहे. दुसरा विषय, केस, दाढी, नख ह्या गोष्टी काढायच्या नाही. नवरा बायको शारीरिक संबंध यामुळे टाळायचं, नवरा बायकोची शारीरिक क्रिया आता करायचं नाही ग्रहण काळामध्ये. मंत्र जप कुलदेवताचं करा, जास्तीत जास्त कुलदेवताचं जप करा. कारण जे तुमच्यावर तांत्रिक मांत्रिक जे तुमच्यावर करणी करतात ना, ते कुलदेवताच्या बंधन करूनच करणी करतात. तुम्ही जर आज कुलदेवताचा जप केलात जास्तीत जास्त, तर काय होईल, तुमच्या कुलदेवतापर्यंत तुमचं मंत्र मंत्रशक्ती जागृत होईल आणि ते तुमचं मंत्र कुलदेवतापर्यंत लवकर पोहोचेल. जे तुम्ही 6 महिने जप करून जे पोहोचत नाही, तुम्ही आज डेटमध्ये जे पोहोचतं. सगळ्यात मोठं की आपण गुरुमंत्र जप करायचं आणि कुलदेवता जप करायचं. जास्तीत जास्त जास्त अघोरी मंत्र जप केलात, जे तुम्हाला गुरुमंत्र दिलेलं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे जे मंत्र मी दिलेलं आहे तुम्ही जप करू शकता. ओम चैतन्य वट सिद्ध नागनाथाय नमः हे तुम्ही जप करू शकता. तुम्ही इतर कुठलेही शाबरी वगैरे अघोरी जप केला त्याचा परिणाम तुमच्या डोक्यावर होईल, तुम्ही वेडे पण होऊ शकता. जे तुम्हाला गुरुनी जप दिले ते तुम्ही जप करा. ग्रहण काळ खूप महत्त्वाचा आहे. आजचा दिवस हा अघोरी लोकांचा, आज त्यांची शक्ती हजारो पटीने जागृत असते. आज त्यांचं काही करू शकतात ते आज. मग तुम्ही आज नियम स्वच्छ राहा, शारीरिक संबंध करून आंघोळ न करता गाडी फिरू नका, कुठं रात्री बेरात्री जाऊ नका. स्मशानामध्ये हजारो लाखो पटीने ताकद वाढलेली त्यांची, आज त्यांच्या रेंजमध्ये येऊ नका. आज एक दिवस तुम्ही सांभाळून चला. आज संध्याकाळी 9:30 ते 10:30पर्यंत, 1:30, रात्री 1:30 वाजेपर्यंत आहे काहीतरी टायमिंग. दुसरा विषय, तुम्ही आता सकाळी 12, 12:30च्या नंतर, 2च्या नंतर तुम्ही तुमचे जेवढे अन्न पदार्थ आहेत त्याच्यामध्ये तुळशीचं पान घालून ठेवा, म्हणजे ते शुद्ध राहील, अशुद्ध राहणार नाही. तर सर्वांनी या ग्रहण काळामध्ये सांभाळून राहणे, एक दिवस तुम्ही सांभाळून राहा, कदाचित तुमचा एक दिवस तुम्हाला पुढचं आयुष्य दाखवेल, तुमची एक चूक तुमचं आयुष्य संपवून टाकेल. ओम नमो आदेश.